मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महिला आघाडी प्रदेश सचिव रंजिता चाकोते यांनी त्यांचं अभिष्टचिंतन केलंय.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस नुकताच विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. भाजपचे लोकप्रतिनिधी, नेतेगण, पदाधिकारी यांनी त्यांचं विशेष अभिष्टचिंतन केलं. प्रदेश महिला आघाडीच्या सचिवा रंजिता चाकोते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शिर्डी इथं साईबाबांचं दर्शन घेऊन त्यांना दीर्घायु आरोग्य लाभो, यश लाभो अशी प्रार्थना साईचरणी केली. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपूर दौऱ्यासाठी सोलापूर विमानतळावर आले असता त्यांना प्रसाद, वस्त्र तसंच प्रतिमा भेट देत रंजिता चाकोते यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रत्यक्ष भेटून अभिष्टचिंतन केलं, त्यांच्या कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपाच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, भाजपाचे नेते शहाजी पवार, सुरेखा बावी, विद्या जोडभावी आदींची उपस्थिती होती. साईबाबांचं दर्शन घेऊन मुख्यमंत्र्यांसाठी प्रार्थना केली आणि त्यानंतर त्यांची लगेचच भेट झाली. या भेटीनं आम्ही भारावून गेलो अशी भावना भाजपच्या प्रदेश महिला सचिवा रंजिता चाकोते यांनी व्यक्त केल्या.
आपल्या निर्णायक दूरदृष्टी नेतृत्वात महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेने उंच क्षितिजावरती वाटचाल करत आहे. आपला आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या देवाभाऊंचा आमच्या कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारं नेतृत्व हे असंच आमच्या पाठीशी सदैव राहो हीच मनोकामना व या शुभदिनी एक संदेश देऊ इच्छित आहे की तुम्हाला सह्याद्रीची श्रीमंती लाभो, तुम्हाला पुरंदरची भव्यता लाभो, तुम्हाला सिंहगडाची शौर्यता लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना.